जरा ना कारभाऱ्यांना घासून पुसून सुगंधी उटण्यानं, मोती साबणानं, वाशेल तेलानं सगळ्यांना आंघोळ घातली बघा. कारण का जरा मस्का पॉलिश लावायची चाललेली. आज दिवाळी पाडवा, गिफ्ट भेटणार होतं ना, म्हणून, दुसरं काय नाही हो. मस्तपैकी आज कारभाऱ्यांची सुट्टी होती आणि आपल्या ह्या बारक्या सासूला मामाकडं, मामा मामीकडं ना सुट्टीच्यासाठी राहायला जायचं होतं, म्हणून रामनगरला सोडायला चाललेलो. आता जाता जाता म्हणलं तुळजाभवानीचं दर्शन घ्यावं. आता हे मला काय वाटलं की तुळजाभवानीचं नवीन मंदिर ओपन झालेलं आहे, माहिती आहे का, मराठी ते सिरियलची इथं शूटिंग वगैरे झालेली, ते काय तर ते मंदिर होतं. पण नाही, गेल्यानंतर कळालं की हे तेच मंदिर आहे जिथं मी दरवर्षी जाते. फक्त त्यांनी जो स्ट्रक्चर असतो ना ह्याचा तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरासारखा दिलेला आहे. पण जाऊ दे, त्यानिमित्तानं काय होईना माझं दर्शन झालं. दर्शन पण एकदम जवळून झालं. तसं तर मी दरवर्षी येतेच म्हणा. तिथनं डायरेक्ट गेली रामनगरला आपल्या पिल्ल्याला सोडायला. तर हे भाचा चांगला खुश झालेला, कारण का आता ह्या दोघांची चांगलीच मस्ती होणार. भाऊजनं केलेल्या चकुल्या, चकुल्या तुम्हाला माहीत आहेत ना, लई दिवसानं खायला भेटल्या बघा. त्यामुळं काय दाबून वरपून खाल्ल्या बघा चकुल्या, मस्त गरम गरम असा लिंबू पिळून खाल्ल्या. आता हा लई दिवसातनं बोचक्यातनं ड्रेस काढलेला घालायला. सणासुदीलाच बघा हेवी ड्रेस घालायचे घालायचे पडतात, नाहीतर असं कधी आपण घालत पण नाही. आता तिथं गेल्यानंतर कळालं की भावानं नवीन स्कूटी घेतली भाऊजासाठी. आता तशी काही सेकंड हँडच आहे, पण ही नवीन नवीन करकरीत भेटली बघा. आता भाऊजं कधी शिकते काय माहीत, पण तिचा कलर लय भारी होता मात्र. कारभारीने मस्त स्कूटीवरून हात धुवून घेतला, म्हणजे नवीन नवीन स्कूटी फिरवून घेतली हो. आता तिथं ना पोरांचं ना किल्लेगड माहिती आहे ना, किल्ला बनवायचं त्याची स्पर्धा चालू होती. मस्तपैकी किल्ला तयार केलेला होता बरं का पोरांनी. तोपर्यंत एक राऊंड मारून आणला. आता आम्हाला जायचं होतं शॉपिंगसाठी ठाण्याला. आपल्या बारक्या सासूला एक ड्रेस घ्यायचा होता आणि मला भाऊबीजेसाठी पण कपडे घ्यायचे होते ना भावासाठी. तर मस्त तलावपालीच्या बाजूला ते आईस्क्रीमचं दुकान आहे ना, तिथनं रबडी फालुदा मागवला हो. मला रबडी काही जास्त पसंत पडत नाही, पण तो दुकानवाला बोलला म्हणून मागवला. आता म्हणलं असं पण दिवाळीत वजन वाढलेलंच आहे, एक आठवडा झालं जिमला गेलेले नाही, मग अजून जरा दाबून खावं. अहो त्याच्यात 3-4 प्रकारचे आईस्क्रीम, त्यात रबडी, त्या त्या कलरफुल शेवळ्या नसतात का त्यावाल्या शेवळ्या. पण मला काही जास्त आवडलं नाही, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, त्या आईस्क्रीमवाल्यांना थोडंसं त्यांच्याकडचं ते पातळ दुधासारखं असतं ना ते आणि रोज फ्लेवर टाकायला सांगितलं. काय वेगळंच आईस्क्रीम झालं होतं ते, पण नंतर मला आवडलं. नंतर आहे ना पिल्लाला ते शेरवानी घेतली आणि भावासाठी मस्तपैकी ह्यो आहे विटकरी कलरचा टी शर्ट आणि ही नाही का ती आता लूज लूज पॅन्ट निघाले, जीन्स खाली रब्बलवाली, तसली बघा भावाला घेऊन टाकली. वर्षातून एकदा त्याला भाऊबीजेला कपडे वगैरे मी घेतेच घेते, पण ह्यावेळेला म्हणलं जरा नवीन पॅटर्नची, असं नाही का कोपऱ्यापर्यंत टी शर्ट निघालाय, तसलं काहीतरी घेऊन टाकूया. त्याला तिथनं व्हिडिओ कॉल केला आणि कपडे दाखवले. तो म्हणाला तुला आवडेल ती घेऊन टाक बघ.
आता काय झालं माहिती आहे का, दिवसभर लय गडबड गोंधळ झालेला बघा. एक तर त्या सुट्टीचा दिवस, त्यामुळे लवकर सॉरी लेट उठायचं आणि त्यात कारभाऱ्यांना आंघोळ केल्यानंतर ओवाळायचं होतं, पण त्यांना कुठला तरी फोन आला आणि ते बाहेर निघून गेले. ते म्हणाले नंतर आता संध्याकाळी ओवाळ, मग ते राहूनच गेलं. नंतर घरी आले तर आम्ही परत बाहेर गेलो दक्षला सोडायला, तिथून ठाण्याला, तिथून परत घरी, त्यामुळे काय सगळं राहूनच गेलं. म्हटलं आता संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या वेळेस कारभाऱ्यांना ओवाळू, दिवाळी पाडवा होता ना. हा हा मला माहिती आहे की मी व्हिडिओ टाकायला खरंच लईच लईच लेट करते. अहो दिवाळीमध्ये किती काम होतं, तुम्हाला पण काम होतं ना, मग तुम्ही कधी व्हिडिओ बघणार, म्हणून जरा म्हणलं लेट तर लेट.
सगळं गेलं यार शूज आता.
आडव्यामध्ये नाही काढले
एवढं गिफ्ट घेतात नाही.
आता चालू आहे ना
काय माहिती, बघायला बघायला लागलं आता.
मंडळामध्ये.
आता जर नाही आलं तर फटके.
काहीतरी पचकनमध्येच कारभारी काहीतरी बोलायचे, त्यामुळे ओवाळताना हसायला येत होतं. आता दिवाळी पाडवा, त्यामुळे आता कारभाऱ्याच्या पाया तर पडलंच पाहिजे. पाया पडताना पण जाम हसत होते. काय का असेना, माझ्यासाठी सर्व काही कारभारी आहेत. आता मग काय झालं, अजून काय हसायला आलं, गिफ्ट काय घेणार ते मला अगोदरच माहीत होतं, कारण का नंदुबाईच्या वाढदिवसासाठी मी त्यांना जो ड्रेस घेतलेला होता तो कारभाऱ्यांनी आवडलेला, म्हणजे त्यांना मी गिफ्ट घेतलेला ना नंदुबाईला, तर तोच ड्रेस कारभारीने माझ्यासाठी पण घेतलेला, सेम टू सेम दोघींसाठी झालेलं होतं. त्यामुळे अजूनच हसाय माहीत होतं ना मला काय काय भेटणार आहे. आता काय आम्ही दोघंच होतो, दक्ष गेलेला मामाकडे राहायला. मग कारभारी म्हणाले चल आज जेवण नको बनवू, तुला बाहेर मस्तपैकी फिरवून पण आणतो. त्यामुळे असं वाटलं की आम्ही दोघंजण कुठल्या तरी रोमॅन्टिक डेटला चाललेलो आहे, कारण का खूप दिवसानंतर आम्ही दोघं आहे ना एकटेच बाहेर जाणार होतो. दक्ष नव्हता, आठवण येत होती, पण म्हटलं चल एकटे पण कधीतरी फिरलं पाहिजे ना. आम्ही गेलो आपल्या ठाण्यातील नाही का ते मुख्यमंत्र्यांनी ओपन केलेलं कल्पतरू गार्डन, तिकडे गेलो. काय रोषणाई सगळीकडं, जिकडं तिकडे बिल्डिंगी नवरीसारख्या सजलेल्या, फटाके वाजवत होते. मी तर असे बघतच राहिले, किती सुंदर ते दिसत होतं. जे दिवाळीमध्ये आम्ही रात्रीचं असं कधी बाहेर गेलोच नाही, त्यामुळे माहीतच नव्हतं की एवढं सुंदर पण वातावरण असतं बाहेरमध्ये. असं वाटत होतं चंद्र तारे डायरेक्ट जमिनीवरती आलेले आहेत, एवढं भारी वातावरण. आणि फोटो तर एवढे सुंदर आले ना, म्हणजे रात्रीच्या अंधारात पण फोटो जबरदस्त आले. आणि फटाके काय होते ते बिल्डिंगवाले मोठे मोठे वाजवत होते, लय भारी वाटलं. अर्धा एक तास तर तिथं मस्त आम्ही चाललो फिरलो, छान छान फोटो काढले आणि नंतर जेवायला गेलो. रात्रीचं लेट पण झालेलं होतं, म्हणजे जेवलं तर पाहिजे. पण बघा ना किती रात्रीचं पण किती म्हणजे 12-1 वाजलेल्या, कसलं 12-1 नव्हत्या वाजल्या, म्हणजे 11-12 काहीतरी वाजलेल्या, पण सुंदर असं वाटलेलं मस्तपैकी. आमची आज रोमॅन्टिक डेट एवढी भारी झाली ना.
ओ हो, आलं थोडंसं चाललं 2 सेकंदाचं. पहिलं तरी सांगायचं ना. एवढे भारी भारी फटाके फुटत होते ना आकाशात वरती जाऊन, ते व्हिडिओ काढूस तर ते बंद पण होत होतं. त्यामुळं ना कुठला फोटो काढून कुठला व्हिडिओ काढू काय सुचत नव्हतं. खरं म्हणजे ना नवरा बायकोनी थोडासा आपल्या स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. मस्तपैकी असं रोमॅन्टिक राईड डेटला गेलं पाहिजे. काय नाही हो, फक्त दोघांमधलं प्रेम वाढतं ना, आणि ते तर महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे आज जाम मी अशी खुश होती. बोलतात ना आज मैं ऊपर आसमानीचे, तसं मला झालेलं होतं. म्हणजे मस्तपैकी मूड झालेला होता. इथनं डायरेक्ट गेलं हॉटेलमध्ये जेवायला. आज म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया. पनीर आता काय व्हेजमध्ये कायम पनीरच भाजी असते, म्हटलं पनीर तर पनीर, म्हणून पनीर कोफ्ता असतो ना ती मागवलेली होती. तो म्हणाला छान असतो, ट्राय करा. तर असा काहीतरी माझा पाडव्याचा खूप सुंदर दिवस गेलेला होता. आम्ही फिरून आलो, देवदर्शन झालं, रोमॅन्टिक डेट, आईस्क्रीम बोलतात ना, बाईक रायडिंग, आणि मला गिफ्ट भेटलं. खूप छान झाला बरं का दिवस. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.